नमस्कार मित्रांनो, Ladki bahin yojna 2024 शासनाच्या जे काही नवीन योजना आहे, तर या योजनेअंतर्गत आता महिलांना पुढील हप्ता कधी येणार आहे याविषयी सविस्तर अपडेट आली आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, Ladki bahin yojna 2024 शासनाच्या नवीन या योजनेअंतर्गत पहिल्या हप्त्यामध्ये ऑगस्टमध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. मात्र ज्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाहीत तर त्यांचे एकत्रित 4,500 रुपये या बाकीच्या महिलांसोबत या हप्त्यामध्ये येणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या जे पैसे येणार आहेत तर त्यासोबत आता नवीन ज्या चालू महिन्याचे सप्टेंबर महिन्याचे पैसे हे मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचे पैसे येत्या 28 व 29 सप्टेंबर रोजी जे काही शासनाचा कार्यक्रम आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते महिलांच्या खात्यात हे पैसे जमा करण्याचा शुभारंभ या 28-29 तारखेला पैसे येणार आहेत. ज्या महिलांना अजूनही मिळाले नाहीत तर त्यांना एकत्रित 4,500 रुपये या हप्त्यामध्ये मिळणार आहेत व ज्या महिलांना पैसे पहिले हप्त्यामध्ये मिळाले आहेत तर त्यांना आता 1,500 रुपये या हप्त्यात त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही होती छोटीशी अपडेट लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याबाबत. येत्या 28-29 तारखेला हे पैसे सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत, त्याबाबत अपडेट. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.